तर सगळ्यांचे पुन्हा एकदा माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता सगळं घरातलं सगळं आवरलं आहे. तर आता सकाळीच आहे ना किराणा वगैरे करायला चालले मी. मार्केटमध्ये लवकरच निघालो आम्ही, कारण नंतर पावसाचं वातावरण येतं, वारं सुटतं खूप काही. तर पण आता सईला पण मामाच्या घरावर सोडायला लागेल. सगळ्यांना हाय कर. आणि बऱ्याच ताईंनी शेवयाची ऑर्डर केली आहे ना, तुमची ऑर्डर 1-2 दिवसामध्ये तुमच्यापर्यंत येऊन जाईल. तर चला बाय. चला. किराणा करायला आलो होतो. आता आमचा किराणा झाला आहे. चला तर आम्ही मार्केटमधून किराणा घेऊन आलो. सकाळी मस्त अशी गॅलरी ना सगळी काही धुतलेली होती, एकदम फ्रेश वाटत होतं, कारण रात्री ना खूप जोरात पाऊस झाला 1:30 वाजता, इतकं वारं इतकं पाऊस, तर पूर्ण असं ना झाडांची माती खाली आली होती. तर मी सगळं काही क्लीन केलं आणि कपडे वगैरे पण वॉश करून इथेच टाकले, कारण ह्या गॅलरीमध्ये ना ऊन म्हणजे लवकर वारं खूप असतं ना, सुकून जातात. तसं ना किचनची इथे गॅलरी आहे ना, तिथे लवकर सुकत नाही. आणि मग झाडं बघा ना किती मस्त झाले आणि एकदम असं फ्रेश वाटतं त्यांच्याकडं बघून. तर आणि बाकी बाहेर पण आहे ना शेती पण एकदम अशी हिरवीगार झालेली आहे. तर आता काहीतरी लावलेले असेल त्यामध्ये शेतीमध्ये ना. आणि पाऊस सुरू झालेला आहे, आता पावसाळा सुरू झाले असं म्हणायलाही हरकत नाही. आणि आता आहे ना आम्ही दोघी जेवायला बसलो होतो, किराणा करून आलो, आमचं आवरलं, आम्ही पुन्हा फ्रेश झालो. मी सकाळी ना घरातलं लवकर आवरून आहे ना किराणा करायला गेली होती. आता आम्ही दोघी इथेच आहे ना गॅलरीमध्ये बसलो जेवण्यासाठी. सईचं चाललं होतं बाहेर बसायचं बाहेर बसायचं, पण इतकं वारं असतं ना, धूळ वगैरे येते. तिला म्हटलं आपण इथे बसू, वाटलं असं दरवाजा वगैरे उघडा करून ठेवते मी. आणि खूप छान वाटलं जेवायला. आणि सईला इथं गॅलरीमध्ये ना खूप आवडतं, कारण खूप मस्त वाटतं ना त्यामुळे. आता मस्त ती भाजीपोळी तिच्या हाताने जेवण करत होती. मीही मसाले भात रात्रीचा गरम केला, मस्तपैकी गुळ आंबा पोळी फरसाण असं आमचं छान मस्त दोघी मिळून गप्पा मारता मारता जेवण झालं. आता आई पण येतील एक दोन, म्हणजे त्या 1-2 दिवस थांबणार होत्या ना, तर मग आम्ही दोघीच होतो. मामा पण बाहेर गेले, सईचे पप्पाही ड्युटीला गेले. आणि डब्यासाठी आज मस्त अशी भेंडीची भाजी केली होती. तर मग आम्ही दोघी मस्त अशा गप्पा मारता मारता आमचं जेवण झालं. सई पण आहे ना गप्पा मारता मारता आहे ना जेवण मस्त करते. कोणी दिलं ग?
पप्पांनी.
सईच्या पप्पांनी.
आमचं आता जेवण झाले आणि हे पार्सल आले आणि सईला इतकी घाई असते पार्सल आले की ओपन करायची. माझ्यासाठी आहे ते.
माझ्यासाठी.
नाही.
नाही, माझ्यासाठी.
हे असं नाही घालायचं तोंडात, दे मी खोलते. काय आहे ग?
माझ्या तुझ्यासाठी नाही, माझ्यासाठी.
हां? काय आहे पण तुझ्यासाठी? दाखव ना सगळ्यांना. हे बघा, इतकी रडायची रोज, मला हे पाहिजे, मला हे पाहिजे. मग तिच्या पप्पांनी मागवलं, तर ते यायला थोडा उशीरच झाला आहे, कारण ऑर्डर केली होती पण ते लेट झालं खूपच ते. आणि आता आज फायनली आले. सई खूप खुश आहे का? खुश आहे का? हॅप्पी आहे का तू?
मम्मी काढून दे ना
तू सगळ्यांना दाखव ना बॉक्स.
काढून दे ना.
हो. तर हे तिच्या पप्पांनी मागितलं होतं, पण ते फुगवायचं होतं. मग म्हटले आता पप्पा आले का मगच करू. आणि मी जसं व्हिडिओ करते ना, तर तसं करत होती ती. कॅमेरा लावला आणि मला म्हणते, हे बघ मी माझा व्हिडिओ काढते, माझा फोटो काढते, आला का बघ. अशी चालली होती तिची नाटकं करण्याचे काम. जेवण झाल्यानंतर आम्ही भरपूर वेळ मी तिच्यासोबत खेळत असते, कारण तर आई नाही आहे ना, मग तिला कोणी ना सोबत असतंच, लागतंच सोबत खेळायला. मग मी तिच्यासोबत खेळते. तर काही त्यांच्या कमेंटला रिप्लाय द्यायला पण आहे ना, दिवसभर ती म्हणजे मी फोन घेऊन बसले की मग ती एकटीच असते ना, त्यामुळे मला 1-2 दिवस आहे ना मला थोडं रिप्लाय द्यायला उशीर झाला, तुम्हीही समजू शकता. आणि आता ना 4 वाजले होते, ती मस्त झोपलेली होती. आणि मग माझे बाकीचे आपले 4चे कामं असतात ते आता चालू झाले. हे बघा, बेडशीट पूर्णपणे गोळा करते, खूप मस्ती करत असते. काही मागच्या गॅलरीमध्ये टाकली होती, काही त्या साईडच्या गॅलरीमध्ये. कपडे आज छान वाळले गेले, दिवसभर आज पाऊस नव्हता, पण एवढं काही ऊन पण नव्हतं, म्हणजे असं आभाट होतं ना, पण वारं खूप होतं. मग कपडे वाळले गेले आज, नाही तर 2 दिवस आहे ना इकडे टाक तिकडे टाक असं होतं. बऱ्याच ताई म्हटलं वॉशिंग मशीन घेऊ घे, बघू आता. आणि चला पहिले ना घर महत्त्वाचं, तर पहिले घर करू, <laughs> त्यानंतर बाकीच्या वस्तू घेऊ ना. आणि आता कपड्यांच्या घड्या वगैरे करून मी तुमच्याशी गप्पा मारत होते, पण ते बाहेर आहे ना तिथं ना काम चालू आहे, म्हणजे फर्निचर वगैरे चालू असेल इथे आसपास कुठेतरी. भरपूर असा मशीनचा आवाज येत होता. तर मी बोलत होते, पण मग मला वाटलं काही येणार नाही, पण भरपूर आवाज आला, त्यामुळे मला ते म्यूट करायला लागलं. तर मी अशीच सांगत होते तुम्हाला की पालक पराठे दाखवणार आहे तुम्हाला असं. सई आता उठले की ती मला पहिलेच म्हणत होती मला पालक पराठा खायचा आहे, आणि तिला पालकाची भाजी आणि लहान मुलांना पालेभाज्या दिल्याच पाहिजे हिरव्या. आता मग म्हटलं पालक पराठे करून तुमच्या खूप ताईंचा म्हणजे रिक्वेस्टेड व्हिडिओ होता की पालक पराठे दाखव, पण पालकाची भाजीच मला भेटत नव्हती चांगली अशी. मग त्या दिवशी मामा घेऊन आले.
तर भाजीपाला करायला आहे ना माझे सासरेच जातात, कधीतरी ते नसले का मग मी जात असते. कारण पहिल्यापासून आहे ना म्हणजे माझ्या लग्नाच्या पहिल्यापासून तर मामाच भाजीपाला वगैरे आणायचे, कारण आम्ही पहिले कुंदेवाडीमध्ये राहायचो. तर आई कधीच भाजीपाला वगैरे करायला आल्या नाही आणि मग ते नंतर लग्न झाल्यानंतर पण त्याच यायच्या, म्हणजे मामाच यायचे. तर मग मी कधीतरी आता जात असते अशी भाजीपाला करायला आणि किराणा पण तेच करून आणायचे. पण आता मी करते, म्हणजे मी जाते किराणा करायला किंवा मग मिस्टरांना सुट्टी असली की मिस्टरांना मी जात असते. पण म्हणजे माझ्या सासूबाईंना भाजीपाला करायला, किराणा करायला म्हणजे त्या कधी गेल्याच नाही असं लग्न झाल्यापासून मामाच बघायचे. तर चला आता आम्ही ना आपले पालक पराठ्यांची रेसिपी बघूया. तर हे बघा तर आपण ही पालक भाजी ना पाण्यामध्ये उकडून घेतलेली होती आणि आता ही साईडला आहे या पालकाची भाजी तर आपल्याला मस्तपैकी करायची आहे, भाजी करायची आहे. आणि ह्या पालकाची भाजी करायची आपल्याला सईपुरता मस्त असे सईसाठी पालक पराठा. तर ना छोट्याशा 4 मिरच्या घेतल्या आहे सईला तिखट आणि लसूण आणि हे तीळ आपण नंतर टाकणार आहे. आता याची मी बारीक पेस्ट करून घेते, एकदम सोपी. माझे साईज लहान मुलांसाठी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा गव्हाचं पीठ घेतलंय मी. तर आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मग आता त्यामध्ये ही सगळी काही भाजी ॲड करायची पहिले. आता आपल्याला हातानेच सगळं काही पीठ मळावं लागणार आहे, त्यामुळे मी हातानेच घेऊन टाकते सगळी काही भाजी. तेवढे तीळ आहे, ते तीळ पण घेतले मी. चवीपुरता मीठ. आता छान हे असं आहे ना हाताने सगळं काही मळून घ्यायचं आपल्या कणिकप्रमाणे.
पाणी लगेच टाकायचं नाही, कारण मग कसं ते पूर्ण भाजी ना अजून करून बघायचं आपल्याला पाण्याची आवश्यकता आहे का, कारण आपण दळताना पण पाणी टाकलेलं असतं ना, ते सैल नको व्हायला. जास्त सैल झाली का आपल्याला पराठा व्यवस्थित लाटता येत नाही, तो पोळपाटलाच आपल्या पोळपाट असतो त्याला चिटकून बसतो. आणि एका ताईंची कमेंट होती की म्हणजे आमचे भजे आहे ना असे गोल गोल होत नाही, तर आहे ना म्हणजे जास्त पातळ पीठ नका करू, थोडंसं असं घट्टसर, म्हणजे जास्त घट्टसर नाही, तुम्ही बघितलं असं पीठ तयार केलं तर त्याप्रमाणे करा, जास्त पातळही करू नका. आणि मग तेल ना थोडंसं म्हणजे जास्त ठेवा, म्हणजे असे तेल कमी असलं आणि भजे तेलामध्ये सोडले की थोडीफार चपटे होतात आणि त्याला ना म्हणजे तळण्यासाठी पण तेल पाहिजे ना, त्यामुळे मग चपटे पण होणार नाही आणि छान मस्त असे गोल गोल पण येतील. हे बघा पीठ असं छान मस्त आहे ना भिजून घेतलं आणि त्यावर तर डिश ठेवून आहे ना ते तो 5 ते 10 मिनटं असे बाजूला ठेवेल, तोपर्यंत मी पालक भाजी टाकून देते. तर इथे पण आवाज येत होता आणि जेव्हा आवाज नव्हता तेव्हा मग मी तुम्हाला म्हणजे ते म्यूट नाही केलेलं. तर आता बाकीचं किचन वगैरे क्लीन करेल, त्यानंतर पराठे करू. तर आता पीठ म्हटले भिजेपर्यंत लगेच पालकाची भाजी टाकून देऊ, कारण त्या पालकाच्या भाजीच्यासाठी पालक मी ना एकत्रच भिजून ठेवलेली होती ना, उकडून घेतलेली होती. आज मस्त पालकाचीच भाजी आणि पालकाचेच पराठे, कारण आई पण नव्हते आणि मामा मी आणि सईचे पप्पा. तर मग नाश्ता होतो पालक पराठ्यांचा आणि मामा पण लग्नाला म्हणजे साखरपुड्याला गेलेले होते, मग त्यांना पण यायला उशीर होणार होता. तर त्यांचे म्हणजे ते आम्हाला वाटलं येतील लवकर, पण मग काय आले नाही. आणि मी सगळं घेतलं दळण्यासाठी भाजीला आणि मिरच्याच विसरले होते, मग पुन्हा मिरच्या लक्षात आल्या आणि मग लगेच एका साईडला भाजी पण टाकून दिली पालकाची. खूप छान मस्त लागते, मला ही आता आवडायला लागली आहे साईजप्रमाणे. ही बघा आपली पालकची भाजी पण एका साईडला टाकून दिली. म्हटले रात्री ना आता दिवसभर पाऊस येत नाही पण रात्रीच्या वेळेस येतो, म्हटले चला लाईट जाण्या अगोदर आपण भाजी वगैरे टाकून घेऊ, कारण पालकाच्या भाजीला दळावंच लागतं. हे बघा आता मी थोडंसं आहे ना जेवढं आपल्याला पालक पराठा करायचा आहे तेवढं मी पीठ घेतलं आहे. तर असं पालकाची भाजी ना थोडी दळून मिक्सरमध्ये पेस्ट वगैरे त्याची मी तुम्हाला दाखवलं कसं मी पीठ तयार केलं, तर त्याप्रमाणे केलं ना म्हणजे पराठा तुटत पण नाही आणि छान मस्त असं फुगतो पण, खूप छान मस्त टेस्टी पण लागतो. यामध्ये तुम्हाला वाटलं ना शेंगदाणे टाकायचे तरी आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो. जिरे टाकायचे होते, मी विसरून गेले जिरे टाकायची. तर इथं मला आहे ना शेवायांच्या ऑर्डरसाठी मी माझाच नंबर दिलेला आहे, त्यामुळे मला कॉल आला होता, त्या ताईंशी बोलत होते. तर आपण ज्या प्रमाणे ना म्हणजे चपातींचं लाटं करतो ना त्याचप्रमाणे ना पराठ्याचं लाटं केलं मी आणि छान मस्त असं आहे ना लाटून घेतलं. हे बघा अजिबात पोळपाटाला चिटकत नाही आहे, कारण मी पीठ आहे ना अजिबात असं सैल केलेलं नाही आहे, थोडंसं असं म्हणजे घट्टसरच आपल्याला मळायचं आहे. सैल केल्याने काय होतं पराठा आहे ना आपल्या पोळपाटला चिटकतो, पोळपाट पण खराब होतो आणि जे पराठा पण तुटतो. तर आता तवा पण तापला होता, तव्यावरती थोडं तेल टाकलं आणि लाटलेला पराठा त्यावरती आता मस्त आपण भाजून घेणार. तर तेल मस्त असं फिरवायचं वरतूनही. हे बघा, मी असं ना चपात्यांना टाईपच लाटा करून घेते. पहिले तेलाने मस्तपैकी ना ते असं हे करून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं लाटं केलं. तर अशा प्रकारे आपण पराठे करू शकतो. आणि तुम्ही न लाटं करता जर असं डायरेक्ट केलं तरी पण खूप छान मस्त होतात, ज्याप्रमाणे आपण पुऱ्या करतो त्याप्रमाणे. आणि आपण पुऱ्या पण ह्याच प्रकारे करतो ना, यामध्ये शेंगदाणे टाकायचे थोडेसे वाटून मस्त लागतात. तर चला आता माझे पराठे मी एका साईडला करते, गरमागरम सईला पण देते.
मम्मी, झाला का?
हो, झाला. खायचंय का? भूक लागली? ओके, अगं झाला होता पराठा, झाला होता, पण तो गार होत होता ना, म्हणून मग मी हे केलं, थांबले तुझ्यासाठी. गार व्हायचं. छान आहे मस्त. दही देऊ का याच्यासोबत? दही कसंच खायचा?
दही दे.
धर, मी तुला देते ना, तोपर्यंत बस तुला मी दही एवढं झाला का लगेच देते हा.
दही दे.
हे बघा, छान मस्त आपला असं पालक पराठा तयार झालेला आहे. त्याच्यासोबत मस्त दही. आता मी मस्त खाणार आहे. चला, मी पण पालक पराठा खाते, सई पण खाते आवडीने. चला, कसं आहे सई?
एकच नंबर.
कसं कसं?
एकच नंबर.
आवडला ना तुला? खा मग पोट भरा. चला, पराठे खाल्ले आणि आता सैन मी चाललो होतो, म्हटलं चला थोडंसं फिरून येऊ. आणि सनसेट बघा किती मस्त वाटतंय ना. आणि त्यानंतर आमच्या सगळ्यांचे जेवणं झाली. उद्या एकादस आहे, त्यामुळे मग सईच्या पप्पांना उपवास असतो, साबुदाणा भिजत टाकला आणि इकडे बॉटल वगैरे पण भरून ठेवले. बरं, म्हणजे एका ताईंची कमेंट होती की तुमचं फिल्टर कोणतं आहे, तर हे बघा, तर तुमच्यासोबत शेअर केलं. तर चला, इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.